उत्तर प्रदेशातील हाथरस येथे सत्संगादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे एकवीस जणांचा मृत्यू झालाय. इथं नारायण साकार उर्फ Bhole baba यांचा सत्संग होत होता. उत्तर प्रदेशातील लोकांची भोले बाबांवर प्रचंड श्रद्धा आहे. युपी व्यतिरिक्त दिल्ली, राजस्थान आणि मध्य प्रदेशातही भोले बाबांचे भक्त आहेत. भोले बाबांच्या आश्रमात अनेक गुपितं दडलेली असल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. Bhole baba नेहमी पांढऱ्या सूटमध्ये दिसलेत. बाबांच्या खोलीत फक्त मुलींचीच एंट्री होती असेही ऐकायला मिळत आहे. नारायण साकार यांनी सर्वसामान्य माणूस ते स्वयंभू बाबा असा प्रवास फार कमी वेळात पूर्ण केला. बाबांचे वडील शेतकरी होते. बाबांनी गावातच शिक्षण पूर्ण केलं. Bhole baba यांना तीन भाऊ असून सर्वात मोठ्या भावाचं निधन झालंय. दुसऱ्या भावाचे नाव सूरज पाल आहे. तिसरा भाऊ बसपामध्ये होता आणि तेरा पंधरा वर्षांपूर्वी बहादूरनगर गावचा प्रमुखही होता. भोले बाबाचे नाव सूरज पाल आहे. बाबा होण्यापूर्वी ते एल I U मध्ये हेड कॉन्स्टेबल होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी नोकरी सोडली. बाबा झाल्यानंतर पांढरा सूट ही त्यांची ओळख बनली आहे. त्यांच्या पत्नीचे नाव प्रेम बाती आहे. भोले बाबांसाठी अनेक एजंट काम करत असल्याचा आरोप केला जात आहे. एजंटना गंडा घालण्यासाठी तो पैसे देत असे. जनतेला गोंधळात टाकण्यासाठी एजंट बाबांच्या बोटावर चक्र दिसत असल्याचं सांगत. गावातील बेकायदेशीर जमिनीवर कब्जा करून आश्रम बांधल्याचा आरोपही नारायण साकार यांच्यावर आहे. गावातील लोकसंख्येच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा करून आश्रम उभारण्यात आलाय. त्यांच्या आश्रमात सुंदर मुली राहतात असंही आरोप झाले. त्यांच्या खोलीत मुलींव्यतिरिक्त फक्त खास लोकांनाच प्रवेश असतो. भोले बाबांच्या खोलीत इतर लोकांना प्रवेश नाही. त्यांच्या खोलीत बाहेरच्या व्यक्तीला अजिबात प्रवेश दिला जात नाही. भोले बाबांकडे अनेक महागड्या आलिशान गाड्या आहेत. मात्र बाबांनी वापरलेल्या आलिशान कारपैकी एकही कार त्यांच्या नावावर नोंदणीकृत नाही. सर्व वाहनं इतर लोकांच्या, विशेषतः भाविकांच्या नावे आहेत. बाबांनी त्यांच्या नावानं काहीही केलं नाही. तो एकदा तुरुंगात गेल्याचंही सांगण्यात येत आहे.